हल्ली विरोधी पक्षांशी संवाद होत नाही असं म्हणत सध्याच्या राजकीय स्थितीवर नितीन गडकरी यांनी टिप्पणी केली.
आज मुंबई विरोध ते कोणाला हे वाटलं नव्हतं, पण आज असं झालंय की आपने सर, आपने द्वारका एक्सप्रेस हायवे बनवला, हा रस्ता झाला की औरंगाबाद टू पुणे दोन.
विरोधकांचंही वर्तन साजेसं राहिलं नसल्याचं सांगत जनतेचा लोकशाहीवरील विश्वास उडेल असंही ते म्हणाले. सिंधुदुर्ग आणि कुडाळमध्ये ठाकरे गट आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये धक्काबुक्की झाली. आमदार वैभव नाईक यांच्या उपस्थितीतच कार्यकर्त्यांमध्ये धक्काबुक्की झाली. रस्त्याच्या कामाच्या भूमिपूजनासाठी आमदार वैभव नाईक आल्यानंतर भाजप कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत आमदार वैभव नाईक यांना विरोध केला. रायगडच्या महाडमध्ये शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गटात राडा झाला. छत्रपती शिवाजी महाराज चौकात दोन्ही गट आमने सामने आले. आमदार भरत गोगावले यांच्या निषेधावरून दोन्ही गटात जुंपले. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल गोगावलेंनी चुकीचं वक्तव्य केलं असा आरोप ठाकरे गटानं केलाय आणि त्यावरूनच दोन्ही गट भिडले. मुंबईत कृत्रिम पाऊस पाडण्यासाठी सहा
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस।
कंपन्यांनी तयारी दर्शवली. प्रदूषणासाठी कारणीभूत धुळीचे कण हवेत पसरू नये यासाठी मुंबईत कृत्रिम पावसाचा प्रयोग केला जाणार आहे. यासाठी अनुभवी कंपन्यांनी मुंबईत कृत्रिम पावसाचा प्रयोग करण्याची तयारी दाखवली आहे. आता मुंबईत कृत्रिम पाऊस पाडण्यासाठी निविदा प्रक्रिया राबवली जाणार आहे. सांगलीच्या भिलवडीमधील शैलजा चव्हाण एमपीएससीच्या दुय्यम निबंधक परीक्षेत मुलींमध्ये राज्यात पहिली आली आहे, तर सर्वसाधारण गटात तिने तिसरा क्रमांक पटकावलाय. तिची दुय्यम निबंधकपदी उपनिबंधकपदी निवड करण्यात आली आहे. बीड गेवराईच्या पाचेगाव इथल्या तिरुपती आश्रम शाळेत गणित तज्ज्ञ श्रीनिवास रामानुजन यांच्या जयंतीनिमित्तानं गणित जत्रेचं आयोजन करण्यात आलं. पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी गणित जत्रेत सहभागी होत गणितासंदर्भात विविध प्रयोग विद्यार्थ्यांसमोर सादर केले. या आगळ्या वेगळ्या गणित जत्रा आयोजनात गावकऱ्यांचा मोठा प्रतिसाद मिळाला.